शिरपूर तालुक्यात तरसाच्या हल्ल्यात 2 जण जखमी. बिबट्या पाठोपाठ आता तरसांना मानवी रक्ताची लागली चटक. शिरपूर तालुक्यात तरसाच्या हल्ल्यात 2 जण जखमी. एकाच दिवसात 2 वेगवेगळ्या ठिकाणी तरसांचा हल्ला. मोहिदा येथे पाणी पिण्यासाठी झोपडीकडे जाणाऱ्या शेतकऱ्यावर लपून बसलेला तरसाचा हल्ला, तर पळासनेर येथे शेळ्या चारणाऱ्या एकावर तरसाने चढवला हल्ला. तरसाच्या हल्ल्यात एक जण गंभीर जखमी, दोघांवर शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. एकाच दिवसात 2 वेगवेगळ्या ठिकाणी तरसांनी हल्ला चढवल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण.
मी पावरा कालूसिंग, राहणार पळासनेर. आज दिनांक 15/12/2025 रोजी माझे काकांते शेतात गेले असताना, बकऱ्या चारत असताना जवळपास 5 वाजेच्या सुमारास त्यांना तपकिरी तरसनी हल्ला करून त्यांना जखमी केले. याच्याकडे गांभीर्याने फॉरेस्ट डिपार्टमेंटने लक्ष द्यावं, कारण की दिवसेंदिवस ही घटना रोज होत चाललेली आहे. आमच्या जवळपास मोयदाच्या परिसरात सुद्धा आज ती तशीच घटना आढळून आली आहे आणि याच्याकडे गांभीर्यपूर्वक महाराष्ट्र शासनाने आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटने याच्याकडे लक्ष द्यावे.